हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सहा वाजून सहा मिनिट झाले. काल रात्री पण मे बी हाच टाईम झाला होता, काल संध्याकाळी आम्ही जेव्हा देवीला गेलो होतो. तर आता पण आता चाललेलो आहोत आम्ही देवीला दर्शनासाठी. सकाळी सकाळी छान दर्शन होतं म्हणून झोप झालेली नाही आहे, कारण रात्री साडेबारा वाजले होते झोपायला सगळं आवरता आवरता. आणि सकाळी पण साडेपाचलाच उठली आहे, सव्वा पाचलाच उठलेली आहे मी. तर आत्ता चाललेलो आहे दर्शनाला. तर चला तुम्हाला पण घेऊन चालते दर्शनाला. आ आतमध्ये जर व्हिडिओ शूट करता आला तर नक्कीच करेल. तर चला स्टे ट्यून.
तर आज आहे दुसरी माळ आणि दुसऱ्या माळेचा रंग आहे हिरवा. तर सगळीकडं हिरवं हिरवं दिसत होतं, म्हणजे जेवढे पण दिसत होत्या बायका मुली वगैरे, तर सगळ्यांच्या अंगावर हिरव्या साड्या होत्या. आम्ही पण हिरव्या शेडमध्ये घातलेल्या होत्या. तर सकाळी सकाळी खूप छान दर्शन झालं आमचं. लाईन होती बरीचशी, पण दर्शन छान झालं. पण खूप जास्त सकाळी म्हणजे आम्ही सहा वाजता सव्वा सहाला घरून निघालो आणि साडेसहापर्यंत इथं आलो. तर सकाळी सकाळी देवीची जी साडी वगैरे आहे तर ती कालचीच होती, म्हणजे त्यांचा अजून अभिषेक झाला नव्हता. मे बी त्यांचा अभिषेक आठ साडेआठ नऊला होतो आणि त्यानंतर देवीची साडी वगैरे ते बदलली जाते. पण ती कालचीच साडी होती. पण एनिवेज आपण दर्शनाला <laughs> देवीच्या आलो आहे असा विचार केला आणि दे दर्शन तर खूप छान झालं, म्हणजे मोकळं दर्शन झालं. खूप चेंगराचेंगरी आरडाओरडी न करता छान शांततेत दर्शन झालं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की किती मस्त असा देवीचा गाभारा पण सजलेला आहे. आणि हे सगळं बांधकाम दगडी आहे, खूप जुनं आहे हे मंदिर. आणि देवीने इथे तेरा वर्ष तेल्याच्या घरी वास केलेला होता. तेरा वर्ष देवी बालिका स्वरूपात इथे राहिली होती. इथे तिने तेलाचा गहाणा पण चालवलेला आहे आणि एका मुलीच्या स्वरूपात देवी इथे आली होती. आणि नंतर मग ती जेव्हा साक्षात्कार झाला यांना सगळ्यांना देवीचा, तर त्यानंतर ती इथून गेली होती. तर तुळजापूरचं सासर आणि हे माहेर असं ओळखलं जातं. तर देवीचं तर दर्शन मस्त झालंच, पण बाहेरसुद्धा वातावरण इतकं प्रसन्न वाटत होतं. खूप छान दर्शन झालं. आणि त्यानंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर सडा रांगोळी वगैरे केली.
हॅलो, तर आता वाजलेले दहा. तर मी चालले खाली, मला झेंडूचे पानं आणायचे आहेत कारण घटाला आज झेंडूची माळ घालायची. तर पटकन जाते, पानं घेऊन येते. पिल्लू झोपलेला आहे. सगळे कामं वगैरे आवरले, रा रांगोळी वगैरे ते सगळं झालं आहे आणि मशीन लावलेली, तुम्हाला आवाज येत असेल मशीनचा. तर चला मी आता जाते आणि पटकन पानं घेऊन येते, म्हणजे मग माळ वगैरे कर करून घटाला माळ घातली का मग आरती वगैरे करायची त्यासाठी. आणि आजचा नैवेद्य आहे साखर, त्याच्यामुळं नैवेद्य बनवायचं जास्त काही हे नाही आहे, फक्त साखर ठेवून देणार आहे. कालचं होता गावरान तुपातला, म्हणजे गावरान तूप होतं पण मी शिरा बनवला होता. तर चला मी जाते आणि पटकन पानं घेऊन येते, मग तुम्हाला भेटते.
पानं वगैरे घेऊन आले, त्याची माळ बनवली आणि त्यानंतर इथे आता मी नैवेद्य दाखवत आहे. नैवेद्याला आज साखरच होती तर साखरेचा नैवेद्य दाखवलं, पाणी ठेवलं. त्यानंतर या ठिकाणी आता घटाला पाणी घालते. तर पहिले दोन दिवस मी घटाला पाणी फुल घालत असते, म्हणजे ते फुल जोड जेवढा तो मातीचा घट आहे तेवढा भरून पाणी घालत असते पहिले दोन दिवस. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशीपासून अगदी थोडं थोडं नावापुरतंच घोट घोटभरच पाणी घालते, कारण का खूप जास्त पाणी घातल्याने पण ते धान्य कुजल्या जातं, माती जास्त मातीला पाणी जास्त होतं. त्यामुळे मग पहिले दोन दिवस घालते आणि त्यानंतर थोडं थोडंच घालते. आणि त्यानंतर इथे रांगोळी पण काढून ठेवलेली या फरशीच्या तुकड्यावरती. तर आज मस्तपैकी असं पान काढलं होतं आणि पानावरती चंद्रकोर काढला होता आई भवानीचा. तर रांगोळी तर छान झालीच होती. बाहेरचे बाहेर पण मस्त हिरव्या कलरचे पावलं काढले होते पानाच्या शेपमध्ये आणि घरात पण एक नागिनीचं पान आणि त्याच्यावरती असं काढलं होतं. त्यानंतर दिव्यामध्ये तेल वाढवलं. तर दिवा खूप सुंदर दिसतोय दिवा, <laughs> मला खूप आवडला आहे दिवा. आणि त्यानंतर मी या ठिकाणी एक उपाय सांगते तुम्हाला दिव्यामध्ये काजळी न येण्यासाठी. तर असे छोटे छोटे भीमसेनी कापूर घेतला आहे मी या ठिकाणी आणि त्याचे छोटे छोटे दोन तुकडे घेतलेत. तर ते दोन तुकडे दिव्यामध्ये मी घालते. रोज घालत असते दोन छोटे छोटे दोन तुकडे, कारण का दिव्याला काजळी नाही येत जास्त भीमसेनी कापूर त्यामध्ये असल्यामुळे. आणि वातावरणात पण एक असा पॉझिटिव्ह लहरी तयार होतात भीमसेनी कापूरने. म्हणजे मला खूप जास्त अनुभव आला या कापराचा. मी कंटिन्यू म्हणजे असं वाटलं ना मला थोडंसं निगेटिव्हिटी किंवा काय की लगेचच मी ते जे माझी इलेक्ट्रिक कापूरदानी आहे त्यामध्ये भीमसेनी कापूर टाकून तो थोडासा हे करत असते, त्याचा वास सुगंध सगळ्या घरात यायला लागला ना तर जरा मस्त असं पॉझिटिव्ह वाटतं. आणि काल जे यात्रेतून गजरे घेतले जे प्लास्टिकचे होते तर त्यातला एक तुळजाभवानी आईच्या फोटोला घालून घेतला आणि दुसरा आपल्या घटाच्या देवीला घातला. तर खूप सुंदर वाटतोय तो गजरा पण. आणि ते गजरा लावल्यानंतर तर देवीचं रूप अगदीच सुंदर दिसत होतं. कालचे जे पानं होते नागिनीचे लावलेले ते पण खूप छान दिसत होते, पण ते आज जरा सुकले होते. आणि आमच्या इथे असं आहे ना की आम्ही घटस्थापना झाल्यानंतर कोणत्याच देवाला हलवत नाही किंवा कोणत्याच देवाची पूजा वगैरे नाही करत. आणि इवन फुलं वगैरे जे हां पानं सुकलेले असतात ते सुद्धा आम्ही काढत नाही, त्याच्यावरच आपण दुसरे व्हायचे असतात. तर या ठिकाणी सगळं करून झाल्यानंतर मी आरती करून घेते.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. चला तर आता वाजलेले आहेत पावणे सात आणि आम्ही चाललो आहे <laughs> ॲज युजल यात्रेमध्ये. जायचं नव्हतं मला, पण हा काही ऐकतच नाही आहे, त्याला जायचं आहे तिथं गाडी वगैरे खेळायची आहे त्याला. तर चला निघतोय आम्ही. पण त्या अगोदर मला इथं शेजारी शुभम त्यांच्या घरी जायचं आहे. त्यांचे काही पार्सल्स माझ्याकडे आले होते, म्हणजे ते दुपारी घरी नव्हते तेव्हा, तर ते त्यांना देतो आणि त्यांना पण यायचं आहे यात्रेमध्ये. मग त्यां ते आणि मी दोघीजणी सोबत जातोय. तर चला त्यांच्या घरचं पण तुम्हाला दाखवते. त्यांनी देवी वगैरे बनवली आहे. दोन तीन दिवस झालं जायचं जायचं म्हणते, पण मला जायलाच व्हायना. घरातलं वगैरे सगळं हे करतात, त्यातच टाईम जातोय. तर त्या त्यांनी खूप छान देवी बनवली आहे, म्हणजे मी जशी बनवली ना कलशची तशाच पद्धतीने, पण त्यांनी मोठ्या आकारात बनवली आहे. तर ते पण तुम्हाला दाखवते तिथं त्यांनी कसं काय केले. तर चला स्टे ट्यून.
तर हे आहे त्यांच्या घरचं घटस्थापना अखंड दिवा आणि त्यानंतर वरती तुम्ही पाहू शकताय की देवी बनवली आहे आणि खूप सुंदर केली आहे. पैठणी साडी पूर्ण लावलेली आहे, प्रॉपर दागिने वगैरे सगळं घातलं आहे आणि छान असं डेकोरेशन करून ठेवलं त्याने, मस्त झालं होतं. तीन दिवस झालं बोलवत होता पण मला जाणंच होत नव्हतं. आज फायनली योगाला.
कुठं जायचं? अरे आजीला साडी बदलूस तर थांब ना, चल ना घरात ये ना पाच मिनिट. अय पाच मिनिट ये ना घरात, चल ना. मग का म्हणून काय करणार तू? कुठं जायचं यात्रेत ना? तो तो मला उड्या मारायच्या यात्रेत, चल पटकन.
मी काय करू? मी चलू तिथं? जा तू एकटा. तू घरात ये म्हणलं होतं मी तुला. थांब बाबा, येते मी. आम्ही इथं आलो आणि इथं त्यांना साडी चेंज करेपर्यंत सुद्धा तो घरात येत नाहीये. चल म्हणतोय नुसतं यात्रेला. त्याला इथून पाळणे वगैरे दिसतायत.
चप्पल उधर.
चला बाई लवकर, ते पोरग काय ऐका ना.
पाळण्याची लाईट दिसते त्या दिशेने एकटाच पळत निघाला. आम्ही निघालो की घरातून, मग आमच्या पुढेच पळत होता. तर इतकं क्रेज आहे ना, तर आल्या आल्या त्याने इथं ते उड्या मारायचा जाळी असते ना, त्याच्यामध्ये मला बसायचं म्हटलं आणि इथं ते उड्या मारतोय.
पॅक असतं म्हणा सगळीकडे.
मार. किती रुपये? तिकडे जा, लांब जा जरा.
ए आणलं का रे?
जा ना,
आहा आहा बिट्या, तिकडे जा, तिकडे लांब लांब. फोटो छान निघता मग, लांब लांब जा.
लांब जा, लांब बबी, तिकडं जा, तिकडं. आय तिथं जा, तिथं.
उठ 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 लवकर.
खूप आनंद होतो.
आपण यांच्या बर्थडेला गेलो होतो त्या काळभोरवाडीला, तिथं सृष्टीने सृष्टीने याने किती उड्या मारल्या होत्या. धरून बसा बबी.
उड्या मारून झाल्या आणि आता म्हटलं एरोप्लेनमध्ये बसायचं, कारण इथून तिथून आम्ही जप करत आलेलो होतो प्लेनमध्ये बसायचं आहे, प्लेनमध्ये बसायचं आहे. त्याच्यामुळे अगोदर तिकडं गेलो आणि या ठिकाणी चालू आहे त्याचं इथं पण बिलकुल म्हणजे आता त्या एरोप्लेनमध्ये बसल्यानंतर मी इकडून बोलते तरी त्याचं माझ्याकडं म्हणजे भावच देत नव्हता तो मला, म्हणजे लक्षच देत नव्हता. जसं काही खऱ्याखुऱ्या प्लेनमध्ये बसला आहे आणि त्याला माझं काहीच वाटत नव्हतं वरती बसल्यावर, आणि घाबरतसुद्धा नव्हता मेन म्हणजे. शेवटी शेवटी तर मीच मग त्या मुलाला म्हणून थांबून घेतलं, कारण का खूप वेळ तो खेळत होता. आणि मलाच असं वाटलं की चक्कर वगैरे नको यायला, पण त्याला काही नव्हतं वाटत, तो एन्जॉय करत होता मस्त. आणि त्याला फार क्रेज आहे गाड्यांचं, खूप आवड आहे, खूप म्हणजे खूप जास्त आवड आहे. घरीसुद्धा मी त्याला खूप कमी वेळा बाल्कनीत नेत असते घर, कारण तो एकदा बाल्कनीत गेला ना गाडी खेळायला तर तो लवकर घरात येत नाही. माझे सगळे कामं तसेच पडतात, कारण त्याच्याजवळ राखण मला बसावंच लागतं, कारण काय सांगता येत नाही कधी गाडीतून उतरून गॅलरीवर वगैरे चढला तर त्यामुळे ते बसावंच लागतं. त्यामुळे मी खूप कमी वेळा, ज्या वेळेला मला टाईम असतो त्यावेळेलाच मी त्याला नेत असते बाल्कनीमध्ये. तर या ठिकाणी झालं त्याचं खेळून सगळं एरोप्लेन वगैरे. आणि मी त्याचे त्या एरोप्लेनवाल्याचे पैसे स्कॅन करत होते, म्हणजे फोनपेला टाकत होते, तोपर्यंतच हे आजीला घेऊन आला पण आणि इकडं बसला पण ह्या गाडीत, ज्या गाडीत तो कालच बसला होता तरी तो त्यांना घेऊन आला आणि मी त्यांचे पैसे देईपर्यंत त्यांनी इथं बसला पण. तर मी म्हटलं ठीक आहे जाऊ दे. पण माझं म्हणणं होतं की रोज एकच खेळण्यापेक्षा रोज काहीतरी वेगळं वगैरे खेळावं, पण त्याला काय, त्याला ती गाड्या आणि तेच लागते, <laughs> त्याच्यामुळे तो बसला. तर इथं पण तुम्ही पाहू शकता एकटाच आहे आणि एक तो छोटा मुलगा होता, दोघंच आहे, तरी तो बसला त्याच्यात आणि फुल ॲक्टिंग करतोय गाडी चालवण्याची, जसं काही स्वतः चालवतोय. त्याला गेम्स वगैरे खेळवले आणि आलो ह्या साईडला, म्हणजे थोडं पुढं आलं ना तर इकडे सगळं मातीचं सेक सेक्शन लागलेलं आहे. ज्या साईडला आम्ही काल नव्हतो आलो त्या साईडच्या दुकानांमध्ये, तर आज इथं आलेलो आहे. तर इथे खूप छान छान असे मातीचे गल्ले, हे दिवे वगैरे खूप सुंदर सुंदर. आणि मला हे तर खूप छान खूप आवडलं मला हे खूप जास्त, जे हे आहे काय म्हणतात याला कलश, तर खूप जास्त आवडलं. पण मी म्हटलं त्याला ते विकत घेण्यापेक्षा त्याला आपण रिक्रिएट करूया घरी. मी माझं डोक्यात एक प्लॅन आहे की मी घरी तसा कलश बनवीन. तर या ठिकाणी हे दिवे पण जे लटकवायचे होते ते पण खूप आवडले. त्यातला मी एक घेतला आहे, कोणता तर तो तुम्हाला दाखवील नंतर.
घंटी भारी.
मस्त आहे ना?
तुळशी वृंदावन कसं काय ना हे ना ग.
कितीला म्हणला?
शंभर, एकशे साठ. मी शंभरला दे दिवा.
आणि त्यात काय लावायचं? फुलवात.
हा, हलत नाही डुलत.
छान आहे.
खाली.
किती कितीला आहे हो हे? बबी इकडे. ही कळशी कितीला आहे हो? कळशी एकशे वीस ला एक. मी तेच म्हणलं एकशे वीस ला एक.
कशासाठी?
हा ना, मला आवडतं असं छोटं छोटं जमा करा. पोरगी नाही म्हणून तरी बरं आहे.
ए घ्यायचं तर मागून.
यात्रेत थोडंफार पाहिलं, काय घ्यायचं होतं ते काही घेतलं आणि त्यानंतर इकडे आलो मंदिराकडे देवीचं मुखदर्शन घ्यायला, कारण दर्शन सकाळीच घेऊन गेलो होतो आणि आत्ता दर्शन घेणं पॉसिबलच नव्हतं, कारण लाईन खूप मोठी होती आणि आम्हाला लवकर घरी पण जायचं होतं. त्यामुळे इथे देवीचं मुखदर्शन आम्ही घेतलं. तर खूप सुंदर देवीचं रूप दिसत होतं. देवीचं रूप कितीही वेळा पाहिलं ना ते मनात मनच भरत नाही, इतकं ते परत परत पाहावीशी वाटतं. आणि त्यानंतर आता आम्ही आलो घरी. इथे त्यांच्या घरी अगोदर थांबलो आणि ते चालू आहे पिल्लूची मस्ती.
ओश
दिवा माझा. ए स्वामी आण.
अय बाबांना सांग ना, तू कशात बसला?
खूप त्रास झाला रे.
थांब थोडा वेळ. कशात बसला?
अय कशात बसला तू?
गाऊन गाऊन घालू दे रे.
प्ले मध्ये, प्लेन मध्ये बसला. अजून
किती पैसे खर्च केले?
पेन.
आजू पेन खेळायला आजू
हा हा.
अजून काय काय?
हे बघ.
उडी मारली उडी.
उडी मारली.
उडी मारली, उडी.
कशात मारली उडी?
मी एक म्हणजे पुला उडी मारली.
असं का?
हा.
अजून
अजून.
पुला उडी मारली.
अजून भूम मध्ये गोल गोल नाही का अशी भूम?
हा बुम.
हा
स्वामी जा रे, जाणार तिकडं बसले माझ्या.
बुम.
बी आवडलं तुला ट्रॅक्टर?
हम्म. हा.
कोणी आणलं? कोणी आणलं तुला ट्रॅक्टर?
लागणी.
काकानी?
हा.
काकानी आणलं ना?
हा.
राघव सारखं काकानी आणलं.
काकणी.
हम्म, तू thank you पण म्हणला ना काकाला?
काकणी. हा.
आवडलं तुला?
हा.
किती आवडलं?
पाच.
पाच. खेळ बरं, कसं खेळतो दाखव.
मी
तू कंगवा दे इकडं माझ्याकडं. कोणी टाकला कंगवा इथं? तू ना इकडच्या वस्तू तिकडं नुसता करतो.
मी
अरे परत पडला.
मला
हम्म, आता ट्रॅक्टर खेळ.
किलो.
हा
नो.
हा, लाव ती ट्रॉली, लाव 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 ना.
ना. नाही.
नाही लावायची?
हा.
ती डॉगीचा तिथंच बॉक्स टाकला. आणि आता आपण आणलेला फुगा कुठे? यात्रेतून आणलेला फुगा
नाही.
तो तिकडे आण, आण मला दाखव कसा आहे बघू.
कुठे?
डाडाला दाखवायचा ना आल्यावर, दाखव दाखव. आ हम्म पण तुला ट्रॅक्टरच जास्त आवडलेलं दिसतंय है ना?
हा.
बरं आहे भाऊ, मज्जा आहे एका पोराची.
आहे आहे तिथं आहे.
काय तिथं
तिथं द्यायची द्यायची.
लाईट आहे ना, यात्रेची लाईट आहे ना?
हा.
तू सारखं इथून बघतो लाईट आहे ना?
हं.
हम्म, आपण जाऊ परत जाऊ यात्रेत. हा हम्म, आता ट्रॅक्टर खेळ चल.
हा. तिरू.
हम्म, खाली खाली.
अरे.